आमदार सीमा हिरे यांच्या संकल्पनेतून नवीन नाशिक उत्तमनगर परिसरातील भोळेमंगल कार्यालयामध्ये भव्य युवा रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी व्यासपीठावर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल, आमदार सीमा हिरे, रश्मी हिरे, distil education advocate technology private लिमिटेडचे संचालक विनेश मोरे, कौशल्य विकास विभागाच्या अनिसा तडवी, निमाचे अध्यक्ष आशिष नहार, आयमाचे अध्यक्ष ललित बूम, प्रदीप पेशकर, सृष्टी श्रीवास्तव, निपमाचे नितीन पाटील, सुनील सैंदाणे, राजाराम कासारसह आदी मान्यवर उपस्थित होते. यामध्ये वेळ आणि पैशाचा अपव्यय होतोय, यातूनच रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आल्याचं स्पष्ट करून जिद्दीतून काम मिळतं, कामातून अनुभव मिळतो आणि अनुभवातून माणूस यशस्वी होतो, म्हणून जिद्दीने पुढे चालत राहण्याचं आवाहन आमदार सीमा हिरे यांनी तरुणांना केलंय.
काम नाही हातांना. अशा वेळेस या मेळाव्यांमुळे एक सेतूचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून होतंय. अनेक कंपन्या आल्यामुळे तिथे कोणत्या व्हॅकन्सीज आहे हे त्यांना समजतं आणि ज्या युवकांना आणि युवतींना तिथे ज्या एम्प्लॉयमेंटसाठी त्यांची रिक्वायरमेंट आहे ते त्यांना समजतं आणि त्यामुळे त्यांच्यातली दरी कमी होऊन मला वाटतं एक चांगलं नोकरीच्या शोधात असलेल्या युवक युवतींना या माध्यमातून त्यांना नोकरी मिळते आणि बेरोजगारीचं प्रमाण कमी करण्यासाठी आपण हा एक अत्यंत चांगला प्रयत्न सुरू केला आहे. खरं तर उद्योजकाला चांगला आज चांगल्या कंपन्या इथे आलेल्या आहेत. जवळपास पन्नास स्टॉल आज इथे आहे आणि बरेच रोजगार मेळावे होतात, परंतु त्या कंपन्या पुणे असतील, औरंगाबाद असतील, इकडे लांब जाऊन मुलांना काम करणं हे शक्य नसतं, कारण तिथे जाऊन रेंटने राहणं, खाणं या सगळ्याच गोष्टी त्यांना खूप महागात पडतात आणि ज्या वेळेला जे पैसे मिळतात त्यांना नोकरीच्या मोबदल्यात तेवढे त्यांना तिथे राहण्यात आणि याच्यात खर्च होतात. त्यामुळे स्थानिक ठिकाणी जर त्यांना रोजगार मिळाला तर त्यांच्या परिवाराबरोबरही त्यांना राहता येतं, त्याचबरोबर त्यांचा खर्च हा वाचत असतो. त्यामुळे आज ज्या ज्या कंपन्या इथे आल्या आहेत त्यांचे मी स्वागत.
जिल्ह्यामध्ये शिक्षणाच्या मोठ्या संधी आहेत. तरुणांना कौशल्यपूर्ण शिक्षण देणाऱ्याही अनेक शैक्षणिक संस्था शहरात आहेत. बेरोजगारांना रोजगार आणि कौशल्यपूर्ण शिक्षण घेतलेल्या तरुणांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी शासन प्रशासन सदैवच तत्पर असते. रोजगार मिळवण्यासाठी तरुणांमध्ये सततच मोठी स्पर्धा असते. अशा परिस्थितीमध्ये आमदार सीमा हिरे यांच्या पुढाकाराने आयोजित केलेला भव्य युवा रोजगार मेळावा एक स्तुत्य उपक्रम असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केले.
त्यांच्या कशा प्रकारे आपण काही चांगला करू शकतो, त्यामध्ये नेहमीच आमची इच्छा असते, शासनाची पण इच्छा असते. जिल्हा प्रशासनाच्या वतीने आमचे असे प्रकारचे प्रयत्न चालू राहतात ज्यामध्ये युवांना त्यांच्या शिक्षण करणे, त्यांचं स्किल डेव्हलपमेंट करणे, त्याच्यासोबत त्यांच्या रोजगार प्राप्त होण्याची सक्षमता, त्यामध्ये क्षमता जी आहे ते तयार करणे ह्या विषयामध्ये भर राहते. नाशिक सर्वात मोठे जिल्ह्यापैकी एक आहे. त्या जिल्ह्यामध्ये दोन महापालिकासुद्धा आहे आणि काही नगरपालिका आहे, ते पण खूप छान आहे. म्हणजे अर्बन खूप आमच्याकडे एक्सपोजर आहे या जिल्ह्यामध्ये. त्याच्यासोबतच एज्युकेशन एज्युकेशनसाठी शिक्षणासाठी इकडचे युवांना कुठे जाण्याची गरज लागत नाही, कारण की इकडे खूप चांगले चांगले ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनचे इन्स्टिट्यूटसुद्धा आहे. त्याच्यासोबत चांगले एज्युकेशन झाले.
शिक्षण कधीच पूर्ण होत नसतं, स्वतःला अपडेट ठेवण्यासाठी आयुष्याच्या प्रत्येक वळणावर योग्य ते शिक्षण घेतच राहा, असं मार्गदर्शन आशिमा मित्तम यांनी केलंय.
मला एकच निरोप द्यायची आहे ह्याच एक माझी जे लर्निंग आहे ती मी इथे शेअर करू इच्छिते की आपल्या आयुष्यात आपल्याला कधी कधी असं वाटते की आपली डिग्री केल्यानंतर आपण समजा बी टेक केला असेल, एम सी ए केला असेल किंवा इतर जे काही डिग्री केलं असेल ते केल्यानंतर आपलं शिक्षण संपलं असं कधी कधी आपल्याला वाटतो. तर तसं नसतात. आपल्याला आयुष्यात नेहमी बरेच नवीन नवीन गोष्टी शिकणं अपेक्षित असतात आणि गरजेच्या असतात. तर तुम प्रतिवर्ष जर असं तुम्ही ठरवलं की मी काहीतरी तीन नवीन गोष्टी, तीन नवीन कोर्सेस करणार, तर हे खूप चांगलं होणार. नाशिकमध्ये लोकल फिजिकली कोर्सेस पण असतात आणि ऑनलाईन आता भरपूर कोर्सेस आहे. आता ए आय पण खूप मोठ्या प्रमाणावर आलेला आहे, तर ए आयचे सुद्धा भरपूर कोर्सेस आहे. तर आपलं अपग्रेडेशन स्वतःच्या ते कुठलेही जीवनाचे स्टेजवरती ते खूप महत्त्वाचे असते. तर स्वतःचं अपग्रेडेशन करत राहा हे बोलून मी थांबते आणि हे कार्यक्रमासाठी मनापासून सर्वांना शुभेच्छा.
भविष्यामध्ये नोकऱ्या मागणारे नव्हे तर नोकऱ्या देणारे व असे मौलिक मार्गदर्शन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केलंय.
करिअर आपलं हो, चांगले आपल्याला जॉब्स मिळो, चांगले बिझनेस आपल्याकडून हो आणि आपण ह्या देशाचा खूप सक्षम आणि स्ट्रॉंग नागरिक म्हणून आपली ओळख निर्माण हो आणि असेच अनेक कार्यक्रम आपल्या हातून हो. आणि आज आपण सर्व जी मुलं आलेली आहेत ह्या कार्यक्रमाला, ते उद्या नोकरी देणारे लोक म्हणून अशाच कार्यक्रमांना सगळीकडे जावं अशी माझी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी सदिच्छा आहे. Thank you very much.
या विनियमाचे अध्यक्ष आशिष नहार यांनीही आपल्या मनोगतामध्ये उपस्थितांना मार्गदर्शन केलंय. तसेच रश्मी हिरे यांनी देखील उपस्थितांना मार्गदर्शन केलंय.
मेळाव्यापुरतीच मर्यादित न राहता यापुढे देखील तुमच्या ज्या काही समस्या असतील, एक युवा म्हणून आम्ही कायम तुमच्या सोबत आहोत. मग फक्त तुम्हाला काही स्टार्टअप चालू करायचे असतील, आम्ही तुम्हाला स्टार्टअप इंडिया मार्फत काही मदत करू शकतो. मोदीजींच्या देखील खूप चांगल्या चांगल्या योजना आहेत, त्याच्यासाठी पण आम्ही तुम्हाला मदत करू शकतो.
आणि तुम्हाला मुंबई पुण्याला जायची काहीही गरज नाही आहे. नाशिकमध्ये भरपूर कंपन्या आहेत. खूप मुलांचा असा समज आहे की आपल्याला बाहेरच जॉब मिळतील, परंतु आत्ता जेव्हा आम्ही सगळ्या कंपन्यांशी संवाद साधत होतो तेव्हा आम्हाला समजलं की आपल्या नाशकात पण खूप जॉब्स अवेलेबल आहेत.
यावेळी नगरसेवक मुकेश रहाणे, प्रतिभा पवार, अलका आहिरे, भाग्यश्री डेमसे, रत्नमाला राणे, पुष्पा आव्हाड, दीपाली कुलकर्णी, कावेरी घुगे, श्याम बडोदे, राकेश दोंदे, भगवान दोंदे, रोहिणी नायडू यांच्यासह रवी पाटील, सागर शेलार, गणेश बोलकर, भगवान काकड, अर्चना दिंडोरकर, अमोल पाटील सह आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान तेराशे अडतीस बेरोजगारांच्या मुलाखती होऊन विविध कंपन्यांसाठी एक हजार साठ तरुणांची निवड करण्यात आली आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.